गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. समय लावून घेते मैत्रिणींनो. चला मैत्रिणींनो, लय कामं बसलीत माझी. मला हॉल पुसून घ्यायचा आहे आज स्वच्छ. झाडलाय कासव मैत्रिणींनो, स्वच्छ धुवून पाण्यामध्ये ठेवायचं रोजच, कासव कोरडं ठेवायचं नाही. ओम नमो नारायणा हरि ओम नमो नारायण. लागले हे डोळे माझे तुझ्या राऊळी, तुझे नाव घेण्यातुर मी माऊली. लागले हे डोळे माझे तुझ्या राऊळी, तुझे नाव घेण्यातुर मी माऊली. तुळस जसा उंबरीचा देह होऊ दे, हाक दिली पंढरी. तुळस जसा उंबरीचा देह होऊ दे, हाक दिली पंढरी तू माझी माऊली. चला मैत्रिणी, आता गंध लावत मैत्रिणी देवाला. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांचे भले कर. एवढंच येते मैत्रिणी मला. चंदनाचा गंध लावायचा मैत्रिणी, खूप छान असते, थंड राहते आपलं डोकं. हे भोळ्या शंकरा, शिवशंभो, लक्ष्मी माता, तुझी कृपा राहू दे बाई माझ्यावर. अक्षदा व्हायच्या. चला मैत्रिणी, आता छानपैकी आरती घेऊ. तुम्ही पण देवपूजा करा मैत्रिणींनो, रोज देवपूजा करायची. सुख समृद्धी नांदती मैत्रिणी आपल्या घरात. आपला मूड चांगला होतोय देवपूजा केल्याने.
आज मैत्रिणी समया घेतल्या घासून, पाणी बदलायचे मला आज. पाणी बदलते, नारळ आणायचे दुसरं. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ गळा शोभे मुक्ता फळांची. जय देव जय देव रत्न खचित हरा तुझ गौरी कुमरा. चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा. जंती पुरे चरणे घागरिया. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना. सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाही सदना. संकष्टी पावावी निर्वाणे रक्षावी सुरवर वंदना. जय देव घालीन लोटांगण वंदीन चरणी, डोळ्यानं पाहिन रूप तुझे. प्रेम आलिंगन अनंत पूजन, भावे ओवाळीन मनी नामा. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधू च सखा त्वमेव, त्वमेव विद्या दडम देवा. चुकलं बुकलं भा माफ कर देवा. देवाला पाणी ठेवलंय मैत्रिणी. आता आज काही नैवेद्य करणार आहे मैत्रिणी देवासाठी. गोड शिरा अगर काहीतरी दुसरं दाखवेल देवाला. तुम्ही पण दाखवा, अगर एखादं फळ ठेवा. चला मैत्रिणी मग.